प्रश्न पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांचे नाव काय होते? A Maloji Bhosale, B Sambhaji Bhosale, C Shahaji Bhosale, D Babaji Bhosale. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मालोजी भोसले. प्रश्न क्रमांक दोन, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या साली झाला होता? ए सोळाशे त्र्याऐंशी, बी सोळाशे ऐंशी, सी सोळाशे पंचावन्न, डी सोळाशे तीस. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सोळाशे तीस. प्रश्न क्रमांक तीन, गड आला पण सिंह गेला यात सिंह कोणाला म्हणतात? A Jiva Mahale, B Tanaji Malusare, C Kondaji Farzand, D Shiva Kashid. तुमचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तानाजी मालुसरे. प्रश्न क्रमांक चार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? A Tulja, B Jagdamba, C Bhavani, D Shastra. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भवानी. प्रश्न क्रमांक पाच, शिवरायांनी सर्वात अगोदर कोणता किल्ला जिंकला होता? A Torna, B Rajgad, C Janjira, D Lohagad. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तोरणा. अशा रोजच्या व्हिडिओसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. प्रश्न क्रमांक सहा, छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? A Saibai, B Soyarabai, C Putalabai, D Yesubai. तुमचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी येसुबाई. प्रश्न क्रमांक सात, महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? ए सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, बी चौदा एप्रिल सोळाशे ऐंशी, सी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, डी तीन मे सोळाशे बहात्तर.
तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक आठ. जिजामाता कोणत्या घराण्यातील होत्या? A Bhosale, B Nimbalkar, C More, D Jadhav. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जाधव. प्रश्न क्रमांक नऊ. छत्रपती शिवाजी महाराजांना किती पत्नी होत्या? ए सात, बी पाच, सी आठ, डी तीन. तुमचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आठ. प्रश्न क्रमांक दहा. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? A Torna, B Purandar, C Shivneri, D Panhala. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पुरंदर. प्रश्न क्रमांक अकरा. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती लग्न केले? ए सहा, बी आठ, सी दोन, डी चार. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आठ. प्रश्न क्रमांक बारा. छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? A Sangamner, B Pavakhind, C Panipat, D यापैकी नाही. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए संगमनेर. प्रश्न क्रमांक तेरा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याचे नाव काय होते? ए चेतक, बी बादल, सी विश्वास, डी पवन. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये टाईप करून सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.